महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेच्या माध्यमातून कृषी सहाय्यकांच्या विविध मागण्यांसाठी 5 मे पासून राज्यभर आंदोलन छेडण्यात आलंय. सोमवारी काळ्या फिती लावून काम केल्यानंतर मंगळवारी आंदोलनाचा पुढचा टप्पा म्हणून कृषी सहाय्यक कार्यालयीन व्हॉट्सअॅप ग्रुपमधून बाहेर पडलेत. शासनानं मागण्या मान्य केल्या नाहीत तर आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा संघटनेनं दिलाय. दरम्यान Kolhapur आतील उद्यमनगर इथल्या कार्यालयासह कागल तालुका कृषी कार्यालयासमोर आज ठिय्या आंदोलन करत जोरदार निदर्शनं करण्यात आली. कृषी सेवक कालावधी रद्द करून कृषी सेवकांना नियमित कृषी सहाय्यक पदावर नियुक्ती देण्यात यावी, कृषी सहाय्यकाचं पदनाम बदलून ते सहाय्यक कृषी अधिकारी करावं, डिजिटल कामकाजासाठी कृषी सहाय्यकांना लॅपटॉप द्यावा, गाव पातळीवर कामं करण्यासाठी कृषी मदतनीस द्यावा, निविष्ठा वाटपाबाबत वारंवार सूचना देऊनही त्याच्या सुसूत्रता येत नाही, मार्गदर्शक सूचनेप्रमाणे विविध योजनेत कृषी सहाय्यकांना वाहतूक भाड्याची तरतूद करावी यासह अन्य मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेच्या माध्यमातून राज्यभर आंदोलन करण्यात येत आहे. सोमवारी कृषी सहाय्यकांनी काळ्या फिती लावून काम केलं. मंगळवारी आंदोलनाचा भाग म्हणून सर्वजण कार्यालयीन व्हॉट्सअॅप ग्रुपमधून बाहेर पडलेत. तसंच राज्यातील सर्वच तालुका कृषी कार्यालयासमोर एकदिवसीय ठिय्या आंदोलन करण्यात आलं. करवीर तालुका कृषी सहाय्यक कार्यालयाच्या उद्यमनगरमधील इमारतीसमोर कृषी सहाय्यकांनी ठिय्या आंदोलन केलं. यावेळी आंदोलकांनी शासनाच्या दुर्लक्षाविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. शासनानं कृषी सहाय्यकांच्या मागण्यांकडे गांभीर्यानं लक्ष दिलेलं नाही, त्याच्या निषेधार्थ आंदोलन सुरू केल्याचं कृषी सहाय्यकांनी स्पष्ट केलं. कागल तालुका कृषी कार्यालयातील सर्वच कृषी सहाय्यकांनी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन केलं. राज्य शासनानं तातडीनं मागण्या मान्य कराव्या अशी मागणी आंदोलकांनी केली. या आंदोलनाचा एक भाग म्हणून सर्वजण गुरुवारी सामूहिक रजेवर जाणार आहेत, तर शुक्रवार दिनांक 9 मे रोजी ऑनलाईन कामकाजावर बहिष्कार टाकण्यात येणार आहे. यानंतरही प्रलंबित मागण्यांची सोडवणूक झाली नाही तर गुरुवार 15 मे पासून काम बंद आंदोलन करण्याचा इशारा संघटनेच्या वतीनं देण्यात आलाय. यावेळी संघटनेचे तालुका अध्यक्ष अविनाश पोवार, राजेंद्र कोरे, पिंटू ढोले, सुनील बुगडे, रोहित मोरे, विश्वनाथ देसाई यांच्यासह सर्वच कृषी सहाय्यक आंदोलनात सहभागी झालेत.